नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून दुःखद बातमी. दर्यापूर ते अंजनगाव सुर्जी रस्त्यावर मालवाहू वाहनाच्या धडकेत दुचाकीवर स्वार तरुणाचा मृत्यू, एक जखमी. अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी दर्यापूर ते अंजनगाव सुर्जी रस्त्यावरील जडमकर इंडस्ट्री समोर मालवाहू वाहनाने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरात धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक आकाश संजय पारधी वय तेवीस, राहणार करजगाव चांदूर बाजार यांचा जागीच मृत्यू झाला, तर शुभम रामे सारोडे वय एकोणवीस, राहणार करजगाव चांदूर बाजार जखमी झाला. दोघेही कामानिमित्त करजगाव वरून दर्यापूरला आले होते आणि घरी परतताना हा अपघात घडला. दर्यापूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून मालवाहू वाहनाचा चालक विक्की देवीदास माहुलकर वय अठरा, राहणार बाबडी दर्यापूर याला वाहनासह ताब्यात घेतले. शुभमवर अमरावतीत उपचार सुरू आहेत. आकाशच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांना सोपवण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील आणि दोन बहिणी आहेत. ऋषिकेश लवटे यांच्या तक्रारीवरून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून ठाणेदार सुनील वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पुढील अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.